हॅलो, नमस्कार. मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन लाईव्हमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज थोडं लेट झालेलं आहे लाईव्ह करायला, अगदीच सात वाजत आहेत आज, म्हणजे अक्षरशः खूप लेट झालं आहे आज. साडेचार, साडेपाच, साडेसहा या टायमिंगमध्येच लाईव्ह मी कनेक्ट करत असते, पण आज झालं आहे थोडं लेट, कारण की त्रिशिका झोपलीच नव्हती, त्यामुळे झालं आहे लेट. आणि एक तर टी व्ही पण चालू नाही आहे, सिग्नल नाही, त्यामुळे खूपच रडत होती अक्षरशः. तिला कार्टून लावून द्यावं लागतं आणि नसलं की खूप रडते मग मग त्यामुळे आज झाला झालं आहे लेट. बघूत कोण कोण अवेलेबल असेल तर कनेक्ट व्हा. अगदी बघूत आता किती वेळ आपल्याला करता येईल, दहा पंधरा मिनिट, वीस मिनिट, अर्धा तास किंवा एक तास असं आपण कंटिन्यू करूत. मला तुम्हा सर्वांना सांगायला आवडेल की आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर्स अगदी छान प्रकारे ग्रो होत आहेत. डेली आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर्स गेन होत आहेत. अगदी जेव्हा मी सुरुवात केली होती ना तेव्हा कधी कधी एकही सबस्क्रायबर वाढायचा नाही, असं व्हायचं. म्हणजे डेली आपण काम करतो पण वाढत नाही असं आपण नेहमी चेक करत असतो, पण आता तसं नाही आहे, अगदी छान प्रकारे वाढत आहेत. हॅलो, जे कोणी कनेक्ट झालेलं आहे त्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. चला, मी सांगते ती गोष्ट सांगणार आहे, कारण की लाईव्ह बंद केल्यानंतर सुद्धा तुम्ही बघत असता लाईव्ह, त्यामुळे सांगणार आहे. की सुरुवातीला जेव्हा करत होते काम तेव्हा नाही वाढत होते, पण आता छान प्रकारे ग्रो होत आहे चॅनल. बघूत आता आपल्याला खूप खूप ग्रो करायचं आहे चॅनल. तरी खूप कमी मी प्रयत्न करते असं मला वाटतं, कारण की अजून आपण प्रयत्न करायला हवे, अजून अजून काहीतरी नाविन्य चॅनलवर आपण पोस्ट करायला हवे. खूप कमी, अक्षरशः कमीच आहे प्रयत्न. अजून लॉंग व्हिडिओज पण शेअर करावे लागतील असं मला वाटतं. ठरवते खूप, पण होत नाही आहे. काही गोष्टी आपण भरपूर अशा ठरवतो पण त्या अंमलात आणताना मात्र खूप कठीण जातं असं असतं. कधी जे जे कनेक्ट झालेले आहेत प्लीज हाय हॅलो काहीतरी कमेंट करा, जेणेकरून मला कळेल की कोण कनेक्ट झालंय. सुरुवातीला बस मला जे बोलायचं असतं तेवढं मी बोलत असते काहीतरी. <laughs> आज काही कमेंट्सचा प्रॉब्लेम येऊ नये, कारण की मला ना आता लाईव्ह कनेक्ट केले की असंच वाटतंय की चॅनलवर कमेंट्सचा प्रॉब्लेम येतोय का, कारण की स्क्रीनवर माझ्या कमेंट्सच दिसत नाहीत कधी कधी.
कोणतरी एखादी कमेंट करा, मला समजेल की कमेंट्स दिसत आहेत की नाही. नाहीतर मग मी बंद करेन आणि परत एकदा चालू करेन. प्रॉब्लेम असेल काहीतरी तर. भूमातेच्या कणाकणातून एकच घुमतो नाद. आज पण प्रॉब्लेम आला आहे की काही काही समजे ना. हां, दिसायला लागल्यात आता कमेंट्स. चला. <laughs> फळ हाय, हॅलो अक्का, you age twenty nine running. Joy Selva twenty nine running. Mustak Munda hi, hello. आता कमेंट्स दिसायला लागल्या आहेत. मला असं वाटलं की आजही प्रॉब्लेम आहे की काय, स्क्रीनवर कमेंट्स शोच होत नाहीत कधी कधी. अमर सिंह हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांचं खरं तर खूप खूप स्वागत आहे. अगदी मला जमेल तितका वेळ लाईव्ह कनेक्ट ठेवेन मी. हाय अमर. पूनम खात्री, पूनम तुमचं स्वागत आहे. सचिन इंडियन आर्मी नमस्कार. अगदी तुम्हालाही नमस्कार भाऊ. हाय अमर. <laughs> भारतीयांच्या मनामनातून एकच घुमतो नाद. Manish Y T zero zero seven नमस्कार भाऊ, तुमचं खूप खूप स्वागत आहे. नमस्कार. मी तुम्हाला जॉईंट हे <laughs> मला नाही कळालं. मनीष भाऊ, तुमचं स्वागत आहे.
तुमचा चॅनल सबस्क्राईब आहे याचा अर्थ. ओके, ठीक आहे. <laughs> धन्यवाद. मला नाही समजलं आधी. फॅनचा खूपच आवाज आलाय. धन्यवाद. कसे ना, मला तेच सांगायचं होतं की आपल्या चॅनलवरचे जे सबस्क्रायबर्स आहेत खूपच छान प्रकारे ग्रो होत आहे. मी तुम्हाला कधी मी तुम्हाला कधीच सबस्क्राईब केलं हे मला आठवत नाही. <laughs> केलं असेल कदाचित, एखादा शॉर्ट्स व्हिडिओ आला असेल तुमच्या स्क्रीनवर आणि तुम्हाला तो आवडला असेल तेव्हा तुम्ही केला असेल. <laughs> शॉर्ट्स व्हिडिओ थ्रूच आपले सबस्क्रायबर जास्तीत जास्त गेन होतात. त्यामुळे जर कोणाचं यूट्यूब चॅनल असेल तर जास्तीत जास्त शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करा. पण अर्निंग करायची असेल तर लाँग व्हिडिओज तुम्हाला जास्त टाकावे लागतात. माझं पण चॅनल आहे ताई. मनीष भाऊ ठीक आहे. तुमचं पण चॅनल आहे? बरं, चॅनल तुमचं मॉनिटाईज झालेलं आहे का मग? परकर हाय. रमेश इसमे two like done. Thank you, thank you so much. तुम्हा तुमचं स्वागत आहे. विलास गायकवाड हाय भाऊ, नमस्कार. तुमचंही स्वागत आहे खूप खूप. काल मी चेक केलं तुमचं जे सांगितलेलं आहे. अगदी अशोक तोडमल सर ह्यांचे व्हिडिओज मी बघितले काल, तर छान आहे तसं, पण आपण कशा प्रकारे त्यामध्ये जॉईन होऊ शकतो हे मला नाही कळालं. होय बरोबर. तुम्ही कुठं आहात? तुम्हाला <laughs> तुम्हाला बघितलं तर बरं वाटते. ओके. होय बरोबर. तुम्ही कुठं आहात? मी खेड, रत्नागिरी खेड. सुदाम गायकवाड जय भीम. अगदी तुम्हालाही जय भीम, जय शिवराय भाऊ. परकर लाईव्हला असे वाटते मिस आहे कोणीतरी. <laughs> कोण आहे? रमेश इसमे, इसमे नाही इसामे. <laughs> बरं ठीक आहे इसामे, ठीक आहे इसामे भाऊ, सॉरी. विलास गायकवाड पहिल्यांदा.
टी व्हीचा आवाज एकदम वाढलेला होता म्हणून मी म्यूट केलं होतं थोडं. हे नवीन अठरा दिवस अगोदर चालू केलं. ओके, म्हणजे आधी एक हे आहे. पहिल्यांदा आपल्याला सप्लिमेंट वापरायचे लागतं. आयुर्वेदिक कसला आजार असला किंवा नसला तरी वापरावं लागतं. तर तुम्हाला विश्वास वाटतं तेव्हा जॉईनिंग होऊ शकता. ओके, ठीक आहे भाऊ. हे नवीन आहे, अगोदर चालू केलं. ठीक आहे. तुम्हीच मी मिस आहे. कदाचित पुण्याच्या मित्रांसोबत ओळख झाली असेल त्या. असं का बोलताय? रमेश इसामे, माझं पण चॅनल आहे ताई. होय का? होय भाऊ, ठीक आहे. बहुतेक मी तुम्हाला सबस्क्राईब केलेलं आहे भाऊ, रमेश इसामे भाऊ, कारण की मला तुमचे व्हिडिओज येत असतात. साडी काय दाखवायची त्यात, <laughs> सिंपल साधी आपली. हां, मी सबस्क्राईब केलं आहे तुम्हाला बहुतेक. हो, मी कालच तुमचा एक व्हिडिओ बघितला आहे.